आरेवाडी व केरेवाडी गावात दरोडेखोरांचा सशस्त्र दरोडा. दरोडेखोरांचा पाठलाग करीत असताना दरोडेखोरांचा पोलिसांच्यावर दगडफेकीने हल्ला. DYSP Pranil Gilda यांनी स्वसंरक्षणार्थ केला गोळीबार. 2 किलोमीटर अंधारात पाठलाग करून एका दरोडेखोराला पोलिसांनी पकडले. फिल्मी स्टाईलने दरोडेखोरांचा पोलिसांनी केला पाठलाग. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर दरोडेखोरांचा पोलिसांचा थरारक पाठलाग. आरेवाडी व केरेवाडी येथे 6 दरोडेखोरांनी सशस्त्र 4 घरांवर दरोडा टाकला असून दरोडेखोरांनी लाखो रुपयांचे सोने व रोख रक्कम असा ऐवज लंपास केला आहे. कवठे महांकाळ तालुक्यात आरेवाडी व केरेवाडी गावच्या हद्दीत दरोडेखोर चोरी करीत आहेत अशी माहिती प्राप्त झाल्यानंतर तत्काळ कवठे महांकाळ पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असता घटनास्थळावरून चोरटे रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरून जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर तातडीने गस्त घालणाऱ्या पोलीस पथकाने हायवेवर चोरट्यांचा पाठलाग सुरू केला. या दरम्यान कवठे महांकाळ पोलीस ठाण्याची 112 क्रमांकाची गाडी व अन्य दुसरी पोलीस गाडी चोरट्यांचा पाठलाग करीत असताना चोरटे काही अंतरावर कुच्ची ते लांडगेवाडी या गावच्या हद्दीमध्ये पोलिसांनी पाठलाग केला असता चोरट्यांनी रस्त्यालगत गाड्या टाकून शेतामध्ये पलायन करीत असताना पोलीस पाठलाग करीत होते. या दरम्यान चोरट्यांनी पोलिसांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर दगडफेक सुरू केली. यावेळी स्वसंरक्षणार्थ मिरजेचे DYSP Pranil Gilda यांनी गोळीबार केला. यावेळी सुमारे 2 किलोमीटर रात्रीच्या वेळी पाठलाग करून एका चोरट्याला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. DYSP Sunil Salunkhe, DYSP Pranil Gilda, police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने रात्रभर चोरट्यांचा पाठलाग करून एका चोरट्याला ताब्यात घेतल्याने पोलिसांच्या धाडसी कारवाईची तालुक्यात चर्चा होत आहे. रात्रीच्या वेळी थरारक पाठलाग करून एका चोरट्याला फिल्मी स्टाईलने पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आरेवाडी या गावच्या हद्दीत प्रथम चोरट्यांनी रामदास भगवान खताळ व अण्णाभाऊ शिंदे, दिगंबर रावसाहेब करे यांचे घर पहिल्यांदा दरोडेखोरांनी लुटले. यावेळी या वस्तीवरील सोने व रोख रक्कम दरोडेखोरांनी लुटले. यावेळी दरोडेखोरांनी रामदास खताळ व अण्णा शिंदे यांना चाकूचा धाक दाखवून कुऱ्हाडीने मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. यावेळी सोने व रोख रक्कम दरोडेखोरांनी लुटून पुढे दत्तू शिवाजी कोळेकर यांच्या घराला दरोडेखोरांनी घेरले. यावेळी घरातील हिराबाई दत्तू कोळेकर यांना दरोडेखोरांनी बेदम मारहाण केली. त्यासोबत घरात असणाऱ्या 7 वर्षाच्या लहान बालकाला युवान नरोटे याला आतल्या खोलीतून बाहेरच्या खोलीत उचलून फेकून दिले. त्यामुळे लहान मुलगा देखील दरोडेखोरांच्या हल्ल्यात जखमी झाला आहे. त्यानंतर दरोडेखोरांनी आरेवाडी ते केरेवाडी रस्त्यालगत बाबर यांचे घर आहे. यावेळी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास प्रथम वयोवृद्ध महिला बाल्याक्का शंकर बाबर घराबाहेर कोणी तरी आल्याचे जाणवताच त्या घराबाहेर गेल्या असता 4 ते 5 दरोडेखोर घराबाहेर असल्याचे त्यांना दिसले.
त्यावेळी त्यांनी का आला आहे रे असे विचारलं असता आम्हाला जेवायला वाढा असे दरोडेखोर म्हणाले. यावेळी वयोवृद्ध बाबराजी यांनी यावेळी कोण आता तुम्हाला जेवायला देते काय, आता तुम्हाला कोण जेवायला देणार असे म्हणत दरोडेखोर घरात घुसले व घरामध्ये जाग्याच असणाऱ्या अनिता बाबर यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र दरोडेखोरांनी जबरदस्तीने हिसकावून घेतले. ते करीत असताना दरोडेखोरांनी अनिता बाबर यांच्या हातावर काठीने जोरदार मारहाण केली. त्याचबरोबर घरात यावेळी जागे झालेले विजय शंकर बाबर यांना देखील चोरट्यांनी मारहाण केली. घरामध्ये दंगा चालू होताच दरोडेखोरांनी बाबर यांच्या घरातून पलायन केले. आरेवाडी व केरेवाडी गावच्या हद्दीत दरोडेखोर आल्याची माहिती समजल्यानंतर तातडीने पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी संपूर्ण पोलीस पथकाला याची माहिती दिली. वायरलेसवरून कंट्रोल रूम सांगली येथील देखील कळविले. त्यामुळे गस्त पथकावर असणारे DYSP Sunil Salunke त्यासोबत मिरज येथे गस्त पथकावर असणारे DYSP Pranil Gilda व त्यांचे पथक तातडीने कवठे महांकाळ येथील रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर पोहोचले. यावेळी दरोडेखोर रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरून शिरढोणकडे जात असल्याचे कवठे महांकाळ पोलीस पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना माहीत झाल्यानंतर तातडीने हायवेवरून दरोडेखोर मोटरसायकलवरून पळून जात असल्याचे निदर्शनास आले. यावेळी दरोडेखोरांचा पोलिसांनी पाठलाग सुरू केला. यावेळी कुची या गावानजीक दरोडेखोरांचा पाठलाग करीत असताना मिरजवरून DYSP Pranil Gilda, Kavathemahankal police ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील व त्यांच्यासोबत अभिजित कासार, महेश माने, वाघमोडे दादा यांच्या पथकाला चोरट्यांची गाडी दिसताच त्यांनी चोरट्यांच्या गाडीचा पाठलाग केला असता चोरट्यांच्या गाडीच्या आडवी पोलिसांनी गाडी आडवी मारली. यावेळी दरोडेखोरांनी गाड्या टाकून शेतामध्ये पलायन केले. यावेळी कुच्ची गावानजीक अज्ञात चोरट्यांचा पाठलाग करीत असताना दरोडेखोरांनी DYSP Pranil Gilda, police निरीक्षक ज्योतिराम पाटील व त्यांच्या पथकावर जोरदार दगडफेक केली. यावेळी दरोडेखोर सशस्त्र असल्याची माहिती असल्याने DYSP Pranil Gilda यांनी स्वसंरक्षणार्थ दरोडेखोरांच्यावर एक राऊंड फायर केला. यावेळी सुमारे 1.5 ते 2 किलोमीटर अंधारामध्ये DYSP Pranil Gilda, police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने एका दरोडेखोराला ताब्यात घेतले. अन्य त्यांचे साथीदार यावेळी पळून जाण्यात यशस्वी झाले. यावेळी लांडगेवाडी गावानजीक या ठिकाणी देखील पोलीस व दरोडेखोर यांच्यामध्ये देखील जोरदार दगडफेक झाली. दरोडेखोरांच्या दगडफेकीमध्ये कोणीही पोलीस जखमी झाले नसले तरी दगडफेक मात्र दरोडेखोरांनी मोठ्या प्रमाणावर केली. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन यातील दरोडेखोर पसार झाले. DYSP Pranil Gilda, DYSP Sunil Salunkhe, police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने धाडसी कारवाई केल्यामुळे एक दरोडेखोर पोलिसांच्या हाताला लागला आहे. पोलिसांच्या धाडसी कारवाईचे कवठेमहांकाळ तालुक्यात कौतुक होत आहे. DYSP Pranil Gilda यांनी गोळीबार करून एका दरोडेखोराला ताब्यात घेण्यात यश मिळवले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.